नमस्कार, मी Rajiv Kashinath Dhere, SSM माध्यमिक विद्यालय तारळ, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आपण जेव्हा एखादी कथा, कादंबरी, कविता अथवा नाटक वगैरे साहित्य वाचतो तेव्हा दैनंदिन वापरातील भाषेपेक्षा थोडी वेगळी भाषा आपल्याला वाचायला मिळते. भाषेतील साहित्यातील भाषा ज्या घटकांमुळे वेगळी ठरते त्यातील एक घटक म्हणजे अलंकार होय. म्हणजे भाषेला ज्याच्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना अलंकार असे म्हणतात. ज्याप्रमाणे एखाद्या स्त्रीने अंगावर सुरेख दागिने घातले की तिचे सौंदर्य खुलून दिसते, त्याप्रमाणे भाषेमध्ये अलंकार वापरल्यामुळे तिला सौंदर्य प्राप्त होते. अलंकाराचे मुख्य दोन प्रकार पडतात, एक शब्दालंकार आणि दुसरा अर्थालंकार. ज्या अलंकारात शब्दामुळे वाक्याला सौंदर्य प्राप्त होते त्या अलंकाराला शब्दालंकार म्हणतात, तर ज्या अलंकारात अर्थामुळे वाक्याला सौंदर्य प्राप्त होते त्या अलंकाराला अर्थालंकार असे म्हणतात. शब्दालंकाराचे तीन प्रकार पडतात, एक अनुप्रास अलंकार, दोन यमक अलंकार आणि तीन श्लेष अलंकार. अर्थालंकाराचे अनेक प्रकार आहेत, त्यामध्ये उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, अपनहुती अलंकार, रूपक अलंकार, दृष्टांत अलंकार, अतिशयोक्ती अलंकार वगैरे. इयत्ता आठवीमध्ये आपल्याला शब्दालंकारामध्ये यमक व अनुप्रास या अलंकाराचा अभ्यास करायचा आहे व अर्थालंकारामध्ये उपमा व उत्प्रेक्षा या अलंकाराचा अभ्यास करावयाचा आहे. शब्दालंकार, यमक अलंकार. पद्याच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एखादा शब्द किंवा अक्षर पुन्हा पुन्हा आल्यास तेथे यमक हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वता नावडो. या चरणांमध्ये घडो, पडो, झडो, नावडो या शब्दांमध्ये डो हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्याने येथे यमक हा अलंकार होतो. दुसरे उदाहरण पहा, जाणावो तो ज्ञानी पूर्ण समाधानी, निसंदेह मनी सर्व काळ.
या ओळीमध्ये ज्ञानी, समाधानी, मनी या शब्दांमध्ये नी हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे यामध्ये यमक हा अलंकार आहे. शब्दालंकारामध्ये दुसरा प्रकार अनुप्रास अलंकार. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. उदाहरणार्थ, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल अन चपल चरण अनिल गण निघाले. या ओळीमध्ये the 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 हे अक्षर पुन्हा पुन्हा आलेलं आहे. तसेच ल ल ल हे अक्षर याची पुनरावृत्ती झालेली आहे आणि म्हणून येथे अनुप्रास अलंकार होतो. दुसरं उदाहरण पहा, बालिश बहु बायकात बडबडला. या वाक्यामध्ये बालिश बहु बायकात बडबडला यामध्ये ब ब ब हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे येथे अनुप्रास हा अलंकार होतो. आता आपण अर्थालंकाराचे दोन प्रकार पाहणार आहोत, पण तत्पूर्वी आपल्याला काही संकल्पना माहीत असणे गरजेचे आहे. त्यामध्ये उपमेय. आता उपमेय कशाला म्हणतात, तर ज्या वस्तूला उपमा दिलेली असते तिला अलंकारामध्ये उपमेय असे म्हणतात. उपमान. वाक्यामध्ये उपमेयाला ज्या वस्तूची उपमा दिलेली असते तिला उपमान म्हणतात. त्यानंतर समान धर्म म्हणजे दोन वस्तूतील असणारा सारखेपणा याला समान धर्म किंवा साधर्म्य असेही म्हणतात. त्यानंतर साम्यवाचक शब्द. वाक्यामध्ये किंवा ओळींमध्ये सारखेपणा दाखवण्यासाठी वापरला जाणारा शब्द त्याला साम्यवाचक शब्द असे म्हणतात. आता आपण अर्थालंकारामध्ये उपमा अलंकार याची माहिती घेऊया. उपमेय हे उपमानासारखेच आहे. जेथे वर्णन असते तेथे उपमा अलंकार असतो. उपमा अलंकारात सम, समान, सारखे, सारखा, वाणी, तुल्य, परी यापैकी एखादा साधर्मसूचक शब्द असतो. उदाहरणार्थ एक, तानाजी सिंहासारखा लढला. या वाक्यामध्ये सारखा हा साधर्मसूचक शब्द आलेला आहे. तसेच या वाक्यामध्ये उपमेय तानाजी आहे व उपमान सिंह आहे. येथे तानाजीला सिंहाची उपमा दिलेली आहे.
दुसरं उदाहरण पहा, सावळा ग रंग तुझा पावसाळी नभापरी. या ओळीमध्ये सावळ्या रंगाला पावसाळ्यातील नभांची म्हणजे ढगांची उपमा दिलेली आहे. येथे उपमेय सावळा रंग आहे व उपमान नभा आहे आणि म्हणून हे उपमा अलंकारातील वाक्य आहे. आता आपण अर्थालंकारातील उत्प्रेक्षा अलंकाराची माहिती घेऊया. उपमेय हे उपमानच आहे असे जेथे वर्णन असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. उदाहरणार्थ, विद्या हे पुरुषास रूप बरवे की झाकले द्रव्य हे. येथे विद्या हेच झाकले द्रव्य आहे. द्रव्य म्हणजे धनदौलत, म्हणजे विद्या हेच खरं आपलं धनसंपत्ती आहे. येथे उपमेय हे विद्या आहे आणि उपमान हे द्रव्य आहे आणि म्हणून या वाक्यामध्ये उत्प्रेक्षा अलंकार होतो. आता दुसरे उदाहरण पहा, त्याचे अक्षर म्हणजे जणू मोतीच. या वाक्यामध्ये अक्षर हे जणू मोतीच आहेत असं वर्णन केलेलं आहे आणि म्हणून उपमेय हे अक्षर आहे आणि उपमान हे मोती आहे आणि म्हणून या वाक्यात उत्प्रेक्षा अलंकार आहे. थोडक्यात आपल्याला अलंकार ओळखण्यासाठी काही ठळक वैशिष्ट्ये लक्षात ठेवली पाहिजेत. त्यामध्ये यमक अलंकारामध्ये चरणामध्ये एक किंवा काही अक्षरे पुन्हा पुन्हा वापरली जातात, तर अनुप्रास अलंकारात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते. त्यानंतर उपमा अलंकारात एका वस्तूला दुसऱ्या कशाची तरी उपमा दिलेली असते आणि उत्प्रेक्षा अलंकार ओळखण्यासाठी या अलंकारात जणू, जणू काही, वाटे, भासे, म्हणजे, की असे साधर्मसूचक शब्द आलेले असतात.